नमस्कार, पार्ट टूमध्ये तुमचे खूप खूप आणि मनापासून स्वागत. कावेरी निसर्गधाम बघून आम्ही चाललेलो जेवायला. म्हणजे रस्त्यात कुठे असं हॉटेल वगैरे जास्त दिसले नाहीत, म्हणजे कमीच आहे तिकडे हॉटेल. पण ते ना मार्केट दिसलं मला, म्हणजे चला मार्केटमध्ये पहिलं ते खरेदी करूया. आणि मी कुठे पण गेली ना तर काहीतरी वस्तू खरेदी करतेच. आणि मुलं पण आलेत खरेदी करा, पण त्या साईडला गेलेत, त्यांना काय घ्यायचं आहे म्हणून. आता मी इकडे आले, माझं लक्ष गेलं गेलं बॅगेवर, मला बॅग घ्यायचीच होती. आणि तिथे खूप सारे वस्तू आहेत, मी मला तिकडे जाणार नाही, वेळ पण झाला आहे, भूक पण लागले, म्हटलं चला बॅग घेऊया पहिली.
ही तीनशे पन्नास आणि ही तीनशेला.
साडेतीनशेवाली बॅग मी घेतली आणि जास्त काय शोधत नाही बसली.
कानातले खूप आहेत पण टिनू तुझं घ्यायला.
मला जर कोणती वस्तू आवडली तर मी लगेच घेते.
हा ना,
आणि आता इयरिंग बघते टिनूसाठी, हंड्रेड रुपीजला आहेत.
सगळं हंड्रेड रुपीजला आहे.
खूप चपला पण आहेत, टॉयज, बॅगा खूप छान आहेत, वरती पण मस्त आहेत. बॅग मी घेतली आणि इकडे बाजूच्या चॉकलेट शॉपमध्ये आले. इथे ना होममेड चॉकलेट भेटतात वेगळ्या फ्लेवरची. एवढे सगळे फ्लेवर बघून ना कन्फ्यूज व्हायला झालं. ह्यांना घ्यायचे त्यांच्या फ्रेंडसाठी.
पॅक सहा पॅकेट घेतले.
छह बॉक्स है ना टोटल?
हां, छे बॉक्स.
शॉपिंग केली आणि आता आम्ही आलो जेवायला. खूप भूक लागली, म्हणजे तीन वाजत आलेत. आणि इथे आलं हे हॉटेल आहे मल्टी क्युझिन, हे रोडला लागूनच आहे. एरियाचं नाव काय माहिती नाही मला. हे बघा लय बाबा गार लागतंय.
हे पनीर कोल्हापुरी चिकन. सर, आपका ऑर्डर होता खाने का बिल आपको ऐड करना क्या? हाँ हाँ.
पनीर कोल्हापुरी, चिकन कोल्हापुरी, हे काय chicken,
Dry chicken pepper, special pepper dry,
हां chicken special pepper dry,
pepper dry.
हां पेपर ड्राय.
तुला वाटत
Coorg ना मसाल्यासाठी फेमस आहे, त्यामुळे ती लोकांना जेवणात ना एकदम फ्रेश मसाले वापरतात, त्यामुळे जेवण खूपच टेस्टी होतं. तर आता लेमन सोडा पिऊन आम्ही निघणार आहोत नेक्स्ट डेस्टिनेशनला. लंच करून आता आम्ही आलो कूर्गमधील कुशलनगर येथील वर्ल्ड फेमस बुद्ध मॉनेस्ट्री पाहायला. आणि याला ना golden temple असेही बोलतात आणि याचा ना वर्ल्डमध्ये ना सेकंड नंबर लागतो. आणि ही बुद्ध मॉनेस्ट्री ना खूप भव्य, दिव्य, सुंदर, रंगीबेरंगी आणि सोनेरी असे इथे मूर्त्या आणि चित्रे आहेत. आणि ह्याच्याबद्दल ना मी खूप ऐकलं होतं आणि व्हिडिओ पण पाहिले होते आणि मला हे बघायचं होते. चला तर मग आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. आणि हा ना मॉनेस्ट्रीचा ना आतलाच परिसर आहे. इथे खूप सारे ना शॉप्स, कॅफे आहेत आणि बिल्डिंग पण बघ किती छान आहे. आणि इथला परिसर पण खूप सुंदर स्वच्छ आहे, बघूनच खूप भारी वाटतंय. थोडं अंतर मी पुढे आलो ना इथला परिसर पण बघ किती सुंदर आहे. सगळीकडे फुलझाडं लावली आहेत. हे एक ना धार्मिक स्थळ आहे. तिथे ना मॉन्क लोक राहतात, शिक्षण घेतात, त्यामुळे इथलं वातावरण ना खूप शांत आणि प्रसन्न आहे. आणि इथला परिसर ना खूपच मोठा आहे, म्हणजे नजर पोचत नाही एवढा. आणि इकडे सगळीकडे आम्हाला ना भगवे कपडे घातलेले ना सगळ्या वयातले ना मॉन्क दिसले. ते आपल्या कामात मग्न होते आणि आम्हाला इथलं वातावरण खूप शिस्तप्रिय, शांत आणि सुंदर वाटलं. आणि इथे ना भिंतीवर रंगीबेरंगी अशी ना नक्षी काढलेली चित्रे खूपच आकर्षक वाटली. आम्ही ना आतमध्ये प्रवेश केला आणि समोरच बघा बुद्धांच्या ना तीन भव्य, दिव्य, मोठ्या, सुंदर आणि गोलच्या मूर्त्या दिसल्या. बघून ना खूप आश्चर्य वाटलं, कारण मी फर्स्ट टाइम बघते एवढ्या मोठ्या गोलच्या मूर्त्या. आणि इथं नक्षीकाम पण बघ किती सुंदर आहे, आकर्षक आहे, बघायला खूप भारी वाटतंय. आणि इथे आल्यावर आम्ही पाहिलं सगळ्या वयाचे मॉन्क ना समोरासमोर बसून अगदी छोटे पण मोठमोठ्याने ना ग्रंथ वाचत होते आणि ना सगळे मिळून ना एका सुरात ना अशी प्रे पण करत होते. आणि ते ऐकण्यासाठी आम्ही पण थोडा वेळ तिथे बसलो.
मॉनेस्ट्रीमधून आम्ही बाहेर आलो. इकडे बाजूच बघा काचेत ना खूप साऱ्या छोट्या पितळेच्या समया ठेवलेल्या आहेत, त्याला तेल आणि वात घालून, म्हणजे मोजता येणार नाही तेवढ्या, ते लोकांना त्या संध्याकाळी पेटवणार. आणि हे golden temple फिरायला आम्हाला दोन तीन तास लागले. अजून खूप सारं बघण्यासारखं होतं, पण आम्ही ना सगळे खूप दमलो, जमलं नाही आम्हाला तेवढं फिरायला. पण इथे येऊन आम्हाला खूप छान वाटलं आणि समाधान पण झालं. तुम्हाला जर इकडे यायची कधी संधी मिळाली तुम्ही ह्या गोल्डन टेम्पलला नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर आहे बघण्यासारखं, मला तर खूप आवडलं. जाता जाता ना आम्ही ह्या शॉपमध्ये आलो. टिनूला आणि जयला त्याच्या फ्रेंडसाठी ना कॉफीच्या बॉटल घ्यायच्या आहेत. आणि कूर्ग ना चहा कॉफी मसाल्यासाठी फेमस आहे, म्हणजे त्याची ना शेती करतात, त्यामुळे इथे ना फ्रेश आपल्याला चहा कॉफी आणि मसाले भेटतात. त्या शॉपमध्ये आम्ही ना थोडीशीच खरेदी केली. इथे आता आम्ही आलो कॉफी प्यायला, मस्त गरमागरम कडक कॉफी पितोय. माझी मी प्यायली, थोडीशीच राहिली.
तिकडे बघतोय तो. चांगला वाटत.
आता आम्ही पोहोचलो होमस्टेवर. संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि थोडा वेळ म्हटलं तर मला होमस्टे दाखवते. हे बघा खूप मोठं आहे आणि सुंदर पण आहे. खाली ती लोकं राहतात, वरती फक्त गेस्टसाठी. चलो बाय. सगळं घेतलं का? ही बघा ही बॅग आणली साडेतीनशेची, ही खूप आवडली मला. दुसऱ्या पण होत्या. आणि चॉकलेटचे बघा चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, दहा बॉक्स. आणि काल दोन आणले ना, कालचे दोन आहेत ते. आता ही बघा हनीची एक बॉटल घेतली, एवढं आणलं. अजून चॉकलेटचे बॉक्स घ्यायचे आहेत, एवढं आणलं. काल ते आणले चॉकलेटचे बॉक्स आणि ते सगळं आणलं. आज एवढे आणले. ही बॅग बॅग मला खूप आवडली, आणले ते पण बरं वाटलं. आम्ही आलो, चहा प्यालो, बसलो आता. बिंगो बाबूने आणला काय ते
बिंगो.
हात पाय बसलो, आता आराम करणार. दमलो सकाळपासून, झोप पण येत होते.
आलं नेटवर्क.
रात्रीचे नऊ वाजले आणि जेवण आमचं आलं. भात आहे, ही मिक्स भाजी आहे. हे ना व्हेज खाणार आहेत, नॉनव्हेज नाही. हे चिकन आहे, हे काय माहीत नाही, हे पण त्यांची आमटी आहे. ही मशरूमची भाजी, चपात्या चपात्या आहे.
पप्पा पप्पा.
थोडं व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे, चिकन आहे. हे चिकन सुक्का. हे लोकांना जेवणात त्यांच्याकडचे ना फ्रेश मसाले वापरतात, मग ह्यांचा नाश्ता आणि जेवण ना खूप टेस्टी असतं. काल पण आम्ही खाल्लं आणि आज पण खातो आहे. आणि ह्यांना ही लोकांना जास्त भात खातात, पण आम्ही ह्यांना चपात्या सांगितल्या.
चपात्या चांगल्या लागतील का त्याला? मस्त बनवलं चिकन.
होय ना, बरं लालाचं सांगितलं ते.
तुम्हाला कोणती आवडली की?
मला सिक्स्टी सिक्स आवडते.
हम्म?
हे आवडते मशरूमची.
हम्म. का?
चला, गुड नाईट.
इथे जय आणि पप्पा, इकडे टिनू आणि मी ह्या बेडरूममध्ये.
Bye bye, good night.
इथे इथे टिनू आणि मी झोपण्याची तयारी केली आणि जय बघा इकडे बाहेर बसला हॉलमध्ये मोबाईल बघत. चला गुड नाईट. तर भाऊ good night.
Bye bye, good night.